amdarsanjay gaikwad यांची जिल्हा संघटकपदी निवड. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी पक्षाकडून जबाबदारी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी पक्षपातळीवर अनेक जबाबदाऱ्या पक्षाकडून निश्चित करण्यात येतात. त्यानुसार शिवसेनेने बुलढाणा जिल्हा संघटकपदी आमदार संजय गायकवाड यांची नियुक्ती केली आहे. यापूर्वीच्या जिल्हा संपर्क प्रमुखच्या नियुक्त्या पक्षाने रद्द केल्या आहेत. जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकीत यश मिळवण्याकरिता आमदार संजय गायकवाड यांचे संघटन पाहता यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांना आता या निवडणुकीमध्ये पक्षाची ताकद वाढवण्याची जबाबदारी दिली आहे. जिल्हा संघटक पदाच्या अधीनस्थ पक्षातील संपूर्ण अंगीकृत संघटना या माध्यमातून काम करतील, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी दिले. दरम्यान शिवसेना महिला आघाडीमध्ये बुलढाण्यातील काही राजकीय महिलांनी पक्षप्रवेश देखील केल्याचे वृत्त आहे.